ही बघा, ही आज मी तुम्हाला kachori तयार करून दाखवणार आहे इथे. तर खूप छान अशी ही kachori तयार झालेली आहे. बघा, फोडून दाखवते मी तुम्हाला. अशी मस्त खुसखुशीत आहे आणि कुठेही अशी कच्ची वगैरे नाही आतमधून, बघा दिसतच आहे तुम्हाला, खूप छान अशी आहे. नाहीतर मार्केटची जरी आपण kachori घेऊन आलो तरी पण अशी थोडीशी कच्ची टाईप असतेच, थोडंसं जाडसर आवरण असल्यामुळे कच्ची असते. पण ही जी kachori आहे ती बघा किती छान अशी दिसत आहे, अजिबात कच्ची नाही आहे. तर ही kandyachi kachori आहे. तर तुम्हाला मी आज ही kachori तयार करून दाखवणार आहे. तर Pushpa's Kitchen मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत kandyachi kachori. तर चला करूया सुरुवात. तर इथे मी सुरुवातीला मैदा भिजवून घेते. तर मैदा घेतलेला आहे मी इथे 150 ग्राम मैदा घेतलेला आहे. आपल्या अंदाजाने आपण कमी जास्त इथे जेवढं आपल्याला क्वांटिटीमध्ये करायचं आहे तेवढं आपण घ्यायचं आहे इथे. तर इथे 150 ग्राम मैदा घेतलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये मी 2 ते 2.5 पळी तेल, कच्चं तेल घातलेलं आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीला आणि अजवाईन थोडंसं हातावर कुस्करून घ्यायचं आहे आणि चांगलं असं याला म्हणजे जे तेल टाकल्यामुळे चांगलं असं याला मॅश करून घ्यायचं आहे. सगळीकडे तेल लागलं पाहिजे मैद्याला. तर मस्त असं याला कुस्करून घ्यायचं आहे हाताने, दोन्ही हाताने केलं तरी चालेल. असं याची मूठ बांधता आली पाहिजे, अशी मूठ बांधली पाहिजे, अशा इतपत आपल्याला इथे तेल टाकायचं आहे. तर आता साध्या थंड पाण्याने, आपल्या नॉर्मल पाण्याने इथे हा मैदा जो आहे तो भिजवून घ्यायचा आहे. मैदा असा थोडासा खूप जास्त घट्ट नाही भिजवायचा आहे, पातळसरच असा भिजवायचा आहे. बघा मी दाखवल्याप्रमाणे असं भिजवून घ्यायचं आहे आणि याला असंच अर्धा तास रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर आता इथे आपण मसाल्याची सुरुवात करूया. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये धने घेतले आहे मी, अंदाजानेच घेतलेले आहे धने, 1 चमचा जिरा आणि 1 चमचा सोप घेतलेली आहे. मी हे साहित्य थोडं जास्त वाटून घेतलं आहे, हलकंसं असं जाडसर वाटायचं आहे, थोडंसं जास्तच वाटून घेतलं, मला दुसऱ्या कामासाठी पाहिजे म्हणून. तर आता इथे एका पॅनमध्ये मी 1.5 पळी तेल घातलेलं आहे आणि याच्यामध्ये फक्त हा 2 चमचा मी हा जो मसाला ग्राइंड केला होता तो घालून घेत आहे. बघा किती ठोकळच आहे, जास्त असं पीठ करायचं नाही, जास्त असं बारीक. तर असं 2 मिनिट तेलात परतून घ्यायचं आहे आणि हा जो लसण आहे बारीक चिरलेला तो घालून घ्यायचा आहे. लसण घालणं आवश्यक आहे, नाहीतर टेस्ट एवढी चांगली येणार नाही. आणि थोडंसं मी इथे हिंग टाकलेलं आहे 2 चिमूट. तर बघा हे सुद्धा झालेलं आहे, लसण छान खमंग होऊ द्यायचं आहे आपल्याला. आणि आता मी इथे 1.5 ते 2 चम्मच पोहे खायच्या चमच्यानी इथे बेसन पीठ टाकायचं आहे आपल्याला, साधं चण्याच्या डाळीचं बेसन 2 चम्मच मी टाकलेलं आहे. मोठा थोडासा मीडियम चम्मच आहे त्याच्यानेच मी टाकलेला आहे. तुम्ही थोडंसं जास्त टाकू शकता, पण खूप जास्त पण नको. तर इथे मी बारीक बारीक चिरून घेतलेले कांदे टाकत आहे, कारण आपण इथे kandyachi kachori तयार करणार आहोत. तर इतकुशा कांद्याने काही होणार नाही, आपण पुन्हा नंतर इथे कांदे टाकून घेणार आहोत. तर हे सुरुवातीला तेलात अजिबात टाकायचे नाही, कारण कांद्याचा फ्लेवर जो आहे तो कचोरीमध्ये उतरला पाहिजे, म्हणून अशाच प्रकारचे कांदे आपल्याला इथे टाकायचे आहे मागेहून. आणि अगदी 2 मिनिट फक्त होऊ द्यायचे आहे, ते लगेच असे होतात पटकन. आणि नंतर याच्यामध्ये तिखट, मीठ आणि हळद टाकायचं आहे. आणि इथे बघा थोडंसं मी आमचूर पावडर इथे टाकून घेणार आहे. थोडासा व्हिडिओ स्किप झाला होता, पण मी तुम्हाला इथे सांगत आहे आमचूर पावडर आणि थोडीशी इथे साखर आपल्याला घालायची आहे चवीला, म्हणजे याची चव छान अशी आंबट गोड होते. आणि आता मी इथे 2 उकडलेले आलू घालायचे आहे. ते आलू जे आहे ते बाइंडिंगसाठी आपल्याला घालायचे आहे, जास्त घालायचे नाही अजिबात, म्हणजे गोळा जमला पाहिजे आपल्याला, जो मसाल्याचा गोळा आहे तो जमला पाहिजे, म्हणून थोडंसं 2 आलू मॅश करून घालायचे आहेत. तर बघा छान असा आता इथे मिश्रण झालेलं आहे. आणि आता वरून पुन्हा इथे हे लंब लंब असे कांदे मोकळे मोकळे करून मी टाकून घेत आहे. तरच आपल्या pyaj kachori म्हणतो याला, मग त्यांच्या कांद्याची कचोरीला मजा येईल आणि खूप छान अशी लागेल. तुम्ही नक्की करून बघा, खूप मस्त अशी kandyachi kachori लागते. तर हे सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि आता गॅस बंद करून घ्यायचा आहे, जास्त शिजवत बसायचं नाही या कांद्यांना. हे छान अशी कांदा जी कचोरी आपण तळू तेव्हा छान अशी शिजल्या जातील कांदे आणि त्याचा फ्लेवर पण छान असा उतरेल. तर बघा आता थोडंसं मिश्रण हलकंसं थंड होऊ दिलेलं आहे आणि लगेचच आता गोळे करून घ्यायचे आहे आपल्याला. अशा प्रकारे मीडियम आकाराचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता मी संपूर्ण जे गोळे इथे तयार करून घेत आहे. आलू टाकल्यामुळे छान अशी बाइंडिंग आली आणि छान असे गोळे तयार झाले. तर 9-10 इथे गोळे तयार झालेले आहेत. आणि आता हा मैदासुद्धा छान असा मुरलेला आहे, याला छान असं मस्त असं चिकट असं झालेलं आहे छान असा मैदा. आता याला असं आपटून आपटून असं फेटून घ्यायचं आहे मैद्याला. बघा अशा प्रकारे मी आपटून फेटत आहे. आणि थोडंसं तुम्ही हाताला तेल किंवा मग थोडंसं पीठसुद्धा लावू शकता, गोळे बनवायचे आहे तर हाताला चिपकत असेल तर. तर मी इथे थोडंसं पीठच लावत आहे. आणि जेवढे आपण गोळे याचे मसाल्याचे गोळे केलेले आहेत तेवढेच तुम्ही इथे मैद्याचे सुद्धा गोळे करा. खूप जास्त असे खूप मोठे पण नाही आणि छोटे पण नाही. तर अशा प्रकारे गोळे तयार करून घ्यायचे आहेत, कारण असं लाटून वगैरे आपल्याला इथे करायची नाही आहे कचोरी. हलवाई स्टाईल ही कचोरी आहे, हलवाई लोक ज्याप्रमाणे करतात त्याचप्रमाणे मी तुम्हाला ही कचोरी आज तयार करून दाखवत आहे. तर बघा असं हाताने थोडंसं असं ओढून घ्यायचं, असं गोल गोल फिरवायचं आणि असं ओढल्यासारखं करायचं, म्हणजे छान असा गोळा तयार होतो. लाटल्यासुद्धा जाणार नाही कारण चिपकेल.
तर अशा प्रकारे हे स्टफिंग जे आहे ते भरून घ्यायचं आहे आणि याचं असं तोंड बंद करून द्यायचं आहे आणि वरचा जो उरलेला मैदा जो आहे तो जास्तीचा तो काढून घ्यायचा आहे. म्हणजे ही कचोरी जी आहे छान अशी पॅक होऊन जाईल आणि कुठेही वाटणार नाही की आपली भरली आहे किंवा जॉईंट वगैरे आहे असं. आणि आता ही लगेचच तळायची नाही. तर अशा प्रकारे सगळे गोळे मी तयार करून ठेवले आहे आणि असे पिठामध्ये थोडेसे टॅप करून ठेवणार आहे, म्हणजे चिपकले नाही पाहिजे ताटाला म्हणून. आणि नंतर आपण आरामात याला 15 ते 20 मिनिट रेस्ट करू द्यायचं आहे, नंतर तळायचं आहे, नाहीतर लगेच जर तळली तर ती फुटण्याची शक्यता असते. तर असे कापडाने झाकून ठेवायचं आहे याला 15 ते 20 मिनिट याला आराम करू द्यायचा आहे असं. आणि नंतर मग आपण कचोरी तळायची आहे. तर आता 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत आणि बघा असं हलवाई स्टाईल असे कचोरी जी आहे ती अंगठ्याने अशी दाबून घ्यायची, वरची वरून वरून म्हणजे साईडला असं दाबून घ्यायचे आहे कडा आणि वरती असं फुगीर भाग ठेवायचा आहे. अशा प्रकारे मी दाखवत आहे त्याप्रमाणेच करायचं आहे. म्हणजे जी आपली कचोरी आहे ती टम्म अशी फुगेल. अशा प्रकारेच हलवाई लोकं करत असतात, त्यांची ही खास सिक्रेट टिप्स आहे. तर तेल थोडं मी जास्त कढईत टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मी कचोऱ्या थोड्या जास्त प्रमाणात ते कढईमध्ये घालणार आहे. तर एकदम कमी मंद आचेवर ह्या तळायचे आहे, कारण भरपूर वेळ लागतो तळायला. कचोरी करायला जेवढा वेळ लागत नाही तेवढा तळायला लागतो. कमीत कमी एक बॅच तळायला आपल्याला 15 मिनिट आरामात लागतात. एकदम स्लो गॅसवर तळायचं आहे आणि आलटून पालटून याला मस्त अशा खमंग तळून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर सुरुवातीला अशा मोठ्या फ्लेमवर तळूसुद्धा शकता आणि म्हणजे 1 मिनटासाठी, आणि नंतर तुम्ही आरामात ह्या कचोऱ्या छोट्या गॅसवर सिमवर तुम्ही तळू शकता, तशाही प्रकारे चालेल. तर बघा मस्त अशा खरपूस आपण तळून घेतलेल्या आहेत ह्या कचोऱ्या. अशाच प्रकारे मी 2 बॅचमध्ये संपूर्ण कचोऱ्या तळून घेतलेल्या आहे. तर बघा तेल अजिबात लागत नाही, तेलकट अजिबात झालेला नाही, छान. आणि आवाजावरून सुद्धा मस्त अशा खस्ता झालेल्या आहेत ह्या कचोऱ्या. तर आवाजावरूनच ओळखून येते, फोडूनसुद्धा दाखवते मी तुम्हाला. आता बघा कचोरी किती छान अशी झालेली आहे, मस्त अशी बघा किती हॉटेलपेक्षाही मस्त अशी कचोरी झालेली आहे आणि चवीला तर खूपच छान अशी झालेली आहे, आंबट गोड थोडीशी तिखट अशी मस्त अशी kandyachi kachori ही तयार झालेली आहे. बघा इथे कुठेही दिसत नाही कच्ची वगैरे अजिबात झालेली नाही आणि मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे. हॉटेलमध्ये मिळते तर ती थोडीशी मैदा वगैरे असतो, जाडसर असते, त्याच्यामुळे असं कच्ची असते, पण ही अजिबात कच्ची झालेली नाही आणि खूप सुंदर अशी कचोरी आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही मिरचीसोबत खाऊ शकता. आणि मस्त बघा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.